ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
आणि आपल्याकडून अशा अपेक्षा करतो की किमान शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या लेखणीच्या माध्यमातून, आपल्या पेपरच्या माध्यमातून, आपल्या न्यूजच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचवावा अशी आग्रहाची विनंती करतो. आजचा जो विषय आहे तो विषय आहे छत्रपती शिवरायांचा दरवर्षी होणारा शिवप्रताप दिन. हा शिवप्रताप दिन तारखेनुसार करावा असं आमचं मत आहे. कारण मी डॉक्टर आंबेडकरांच्या चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे. देशाची घटना तारखेवर चालती, लोकांचा पगार तारखेवर होतो, लोकांचा मंगलविधी मृत्यूचा तारखेवर होतो आणि देशाची घटना तारखेवर चालत असेल तर 10 नोव्हेंबर 1659 साली शिवाजीराजांनी आपल्या स्वहस्ते केलेला पराक्रम म्हणजे अफजल खान आणि अफजल खानाचा शिवद्रोही वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी यांचा वध शिवाजीराजांनी केलेला आहे दोघांचा. मात्र जाणीवपूर्वक अफजल खानाचा वध केला आणि कृष्णा भास्कर कुलकर्णीचं नाव कुठं सांगत नाही. चौथ्या पुस्तकात आपण पाहिलं तर शिवाजी राजांचे वकील काजी हैदर आणि अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर, त्याचं आडनाव लिहिलेलं नाही. तुम्ही चौथी पुस्तक चेक करू शकता आजही. मग आडनाव का लिहिलं नाही तर आडनाव लिहिलं जात कळते लोकांना. तर शिवाजी महाराजांचा वकील होता काजी हैदर, तो मुस्लिम होता आणि अफजल खानाचा वकील होता हा मुस्लिम हिंदू होता, ब्राह्मण, त्याचं नाव कृष्णा भास्कर कुलकर्णी, हा वाईचा. शिवाजी राजांनी ज्यावेळेला अफजल खानाला मारण्याचा प्रयत्न केला तर अफजल खानाला फक्त त्यांनी जखमी केला आणि जखमी झालेला अफजल खान शामियानाच्या बाहेर दगादगा बाहेर ओरडत गेल्यानंतर शिवाजीराज अफजल खानाची जी तलवार होती जीवा महालेची, सईद मंडळाची तलवार घेऊन शिवाजी वार केला कुणी तर कृष्णा भास्कर कुलकर्णीनं. आणि कुलकर्णीनं वार केल्यामुळे शिवाजी गाफील होते. शिवाजी म्हणले की तुम्ही, महाराज म्हणले छत्रपती की तुम्ही ब्राह्मण, तुम्ही हिंदू, तुम्ही वकील, तुमचं माझं काही भांडण नाही, तुम्ही माझ्या वार का केला? तर त्यावेळेला तो म्हणला की तुम्ही ब्राह्मण द्वेष्टे आहात, तुम्हाला मारायलाच मी आलोय. आणि शिवाजी राजांच्यावर त्यांनी वार केला. शिवाजी महाराज जर धार्मिक रूढीपर्यंत अडकले असते तर त्यांनी दुसरा वार केला तर शिवाजी महाराज मेले असते आणि आपल्याला एक क्रांती सूर्य शिवाजी महाराजांचा छत्रपतीचा आपल्याला इतिहास समजला नसता. शिवाजी महाराज क्षणाचाही विलंब न मारता मी क्षत्रिय आहे आणि मला मारणारा कुणी असेल तर तो नालायकच आहे म्हणून शिवाजी राजांनी एका झटक्यात कृष्णा भास्कर कुलकर्णीचं मुंडकं कापून टाकलं. जाग्यावर मरणे म्हणजे वध होणे. वध झाला कृष्णा भास्कर कुलकर्णीचा, जखमी झाला अफजल खान. जखमी झालेला अफजल खानाला ज्या दिशेत तो पळत गेला त्या दिशेला शिवाजीराजांचे निवडक सैन्य दडून बसलं होतं. त्यामध्ये भोरचे सेनापती यसाजी कंक आणि सावजी काऊ या दोघांनी मिळून अफजल खानाला खलास करून टाकला, मारून टाकला. मग माझं म्हणणं असं आहे की सरकार जर तारखेवर चालतं, देशाची घटना जर तारखेवर चालती, निवडणुका तारखेवर होत असतात, निकाल तारखेवर लागतो, तर शिवाजी महाराजांचा शिवप्रताप दिन हा तारखेवर न करता प्रत्येक वर्षी सातारचा कलेक्टर थितीव का करतो, याचं उत्तर मला कलेक्टर साहेबांनी द्यावं. थितीव करणे म्हणजे मूर्खपणाच आहे, कारण याच्या आधी शिवजयंती 3-3 वेळा होत होती अरबाज भाई, तर बरोबर आहे, परंतु चळवळीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्यामुळं आज 19 फेब्रुवारीला शिवजयंती साजरी होती. आता सगळे शिवजयंती साजरी करतात 19 फेब्रुवारी. तसाच शिवाजी महाराजांचा शिवप्रताप दिन हा तारखेनुसार करावा. आमचं म्हणणे आहे की 10 नोव्हेंबर 1659ला शिवाजी राजांनी किल्ले प्रतापगडावर अफजल खान आणि त्याचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णीला मारलेला आहे. तो तारखेवर न करता तुम्ही प्रत्येक वर्षी तारीख बदलता. गेल्या वर्षी तारीख किती होती? 25 नोव्हेंबर. आज तारीख किती आहे उद्याची? 8 डिसेंबरला कलेक्टर करणार आहे. या सन्माननीय कलेक्टरना आम्ही गेल्या वर्षी पत्र दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की दादा, तुम्ही जर घटनाबाह्य कृती करत असाल तर ही देशाच्या घटनेबरोबर तुमची हे आहे, काय म्हणतो त्याला आपण म्हणायला, ते गेल्या वर्षी 29 ऑक्टोबरला सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी पत्र दिलं होतं की तारखेनुसार स्थिती शिवजयंती साजरा करावा, स्थितीनुसार केल्यास आम्ही जनआंदोलन उभार करू. तरीसुद्धा सन्माननीय कलेक्टरांनी ऐकलं नाही, जितेंद्र बुड्डे यांनी, आणि त्यांनी कार्यक्रम केला आणि या कार्यक्रमाला सरकारी पैसे म्हणजे आमचे पैसे खर्च झाले. त्याचप्रमाणे ज्या वेळेला कलेक्टर मॅडम होत्या श्वेता सिंगल, त्यांना महाराष्ट्राचे दिग्गज वकील, मुंबई हायकोर्टाचे ख्यातनाम वकील आणि इतिहास संशोधक अनंत दारवटकर यांनी 30 ऑक्टोबरला रितसर रजिस्टर नोटीस पाठवले कलेक्टर साहेबांना की आपण करता ते कृत्य देशद्रोही आहे, घटनाबाह्य आहे आणि या घटनाबाह्य कृतीचं तुम्ही करू नका, तुम्ही तारखेवर कृष्णा भास्कर कुलकर्णी वध दिन साजरा करा किंवा अफजल खान वध दिन साजरा करा. पण जाणीवपूर्वक इथले कलेक्टर आमचं ऐकत नाहीत, ते तारखेनुसार करत न करता थितीव कार्यक्रम करतात. थितीव कार्यक्रम जर केला तर हा डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा अपमान आहे, कारण ज्या दाभोळकरांनी हयात घालवून स्वतःचं बलिदान दिलं आणि त्यांच्यामुळं आज अंधश्रद्धा रूढी परंपरेचा कायदा निर्माण झाला, त्या दाभोळकरांचा अपमान आहे. शिवाजी राजांचा हा केलेला कर्तृत्वाचा विपर्यास होतोय. तुमचा पगार तारखेवर होतो ना कलेक्टर साहेब, तुमचं प्रमोशन तारखेवर मिळतं ना, तुम्ही रिटायर तारखेलाच होणार आहात ना. देशाची घटना जर तारखेवर चालत असेल तर तुम्ही थितीव कार्यक्रम करण्याचं कारण काय? थितीव कार्यक्रम करणं म्हणजे कर्मकांड मान्य करणं, रूढी परंपरा जपणे, आणि याला इथला कलेक्टरची जबाबदारी नाहीये. कलेक्टरचं काम असतं देशाच्या घटनेची अंमलबजावणी करण्याचं, कायदा सुरक्षित ठेवण्याचं आणि चुकीचं काम करणाऱ्या माणसावर शासन करण्याचं. मग जर कलेक्टर जर चुकीचं वागत असेल तर काय करायचं?
सर्वसामान्य माणसाचा एखादा गुन्हा साजरा केला तर तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करता, त्याला कोर्टात पाठवता, त्याला आरोपी म्हणून शिक्षा देता. मग कलेक्टर महोदय जर गुन्हा करत असतील तर त्यांच्यावर कारवाई का होऊ नये? आमचं म्हणणं आहे की त्यांच्यावर कारवाई करा असं आमचं मत नाही आहे, परंतु चुकीचं त्यांनी सांगू नये. आणि आमच्या अर्जाचा गेली 6 वर्ष त्यांना आम्ही विनंती करतोय की 10 नोव्हेंबरला ह्या दिवशी शिवाजी राजांनी अफजल खान आणि कृष्णा गुरुला मारला असेल तर 10 नोव्हेंबरचाच कार्यक्रम तुम्ही करावा, परंतु ते करत नाहीयेत. तर आमचं तुमच्या माध्यमातून विनंती आहे की शिवप्रताप दिन साजरा करताना तारखेनुसार व्हावा, तिथीनुसार कार्यक्रम करण्याला आमचा तीव्र विरोध आहे. या संदर्भात दुसरं नोटीस मी सन्माननीय कलेक्टर महोदयाला आज देणार आहे माझ्या वकिलामार्फत. म्हणजे मुंबई हायकोर्टाच्या वकिलांच्याकडून दिलेलं आहे 30 ऑक्टोबर 2018ला. आणि गेल्या वर्षीची बातमी आमच्याकडे आहे आत्ता, कुठे दाखवले गेल्या वर्षीची बातमी की तिथीनुसार कार्यक्रम केला आम्ही जनआंदोलन करू म्हणून, तरी सुद्धा हा कार्यक्रम का करतात? आणि मग आम्ही वर्गणी गोळा करायची, कार्यकर्त्यांना भीक मागायचं, कार्यकर्त्यांना घेऊन जायचं, प्रतापगडावर कार्यक्रम करायचा तारखेनुसार, आणि सरकारनं लाखो रुपये खर्च करून खोटा कार्यक्रम करायचा. लाखोने शिवाजी महाराजांसाठी, छत्रपती शिवरायांच्या शौर्यासाठी 10 कोटी खर्च करून आमचा विरोध नाही, पण तारखेनुसार करावा एवढीच कलेक्टर महोदयांना आमची आग्रहाची विनंती आहे. आपण या आमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचवाव्यात एवढी विनंती आहे कळकळीची. काय कलेक्टर कोण आहे? माणूसच आहे ना. त्याला कलेक्टर आहे म्हणून का 10 डोळे आहेत का, 20 हात आहेत का?
मग आतापर्यंत आवाज का उठवत नाही कोणी?
प्रमुख मागणी आहे की घटनाबाह्य काम करणाऱ्या, घटना विरोधी काम करणाऱ्या, कायद्याची अंमलबजावणी न करणाऱ्या सन्माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची बदली साताऱ्यातून करावी, कारण तो चुकीचा इतिहास लोकांच्या पर्यंत मांडतात आणि तारखेवर कार्यक्रम करण्याच्या ऐवजी शिवप्रताप दिन थितीव करतात. थितीव करणे म्हणजे हा कर्मकांडाचा एक भाग आहे. मग आम्ही शिवाजी महाराजांचे सैनिक म्हणून काम करतो, वर्गणी गोळा करतो, भीक मागतो आणि कार्यक्रम करतो. लोक सहकार्य करतात, 10 लोकांना मागितलं दोघं तरी पैसे देतात, एखादा शुभेच्छा देतो.
शिवप्रताप दिन 10 नोव्हेंबरला असतो.
येस, आम्ही केला ना कार्यक्रम 10 नोव्हेंबरला आम्ही केला की
नोव्हेंबर होऊन गेली असं वाटतंय. शासनाने केलं नाही.
शासनानं 10 तारखेलाच करावा, तारखेनुसार करावा, आम्हाला बोलावं असं मत नाही, सरकारनंच करावा.
पत्रकार परिषद उशिरा घेतली असं वाटतंय.
काय करणार पत्र वर्ष? गेले 10 वर्ष आम्ही मागणी करतो ना, गेल्या वर्षी त्यांना पत्र पाठवलं आपण. दादा खालचं बघू
काय होत नाही, मग वेगळी काय भूमिका घेणार आहे का?
काय सदा कसं आहे, आम्हाला काही मर्यादा आहेत. मी काय आमदार खासदार नाही आहे, आम्ही काय कार्यकर्ते आहे, कार्यकर्त्याला मर्यादा असतात ना.
काय आत्मदहन वगैरे काय पेटून पाहिजे का काय?
मी तर हे गेल्या वर्षी दिलेलं आहे.
हा, ते म्हणते ते. नाही, ते बघितलं की ते झालं की सगळ्यांनी छापले त्या.
हा
नाही प्रश्न मिटला तर आत्मदहन करणार का?
काय असं म्हणत आहे, मी लोकांना खलास करेन ना, मी कशाला आत्मदहन करेन?
आत्मदहन वगैरे काय? हा, ते काय ती म्हणते ती बरोबर आहे. हे काय म्हणलं तू?
देश आंदोलन करणार आम्ही 10 तारखेला.
नाही नाही, गेल्या तुमच्या आंदोलनाची
हा हा प्रश्न तुम्ही सन्मान्य जिल्हाधिकाऱ्याला विचारावा, का दखल घेतली नाही? आम्ही तर आंदोलन करतोयच ना प्रत्येक वर्षी, आम्ही मागण्या करतोय, आम्ही नोटीस पाठवतोय, याशिवाय आम्ही काय करणार? सरकारी नोटीस पाठवले दादा रजिस्टर एडीनं मुंबई हायकोर्टाच्या वकिलाचं, जे इतिहास संशोधक आहेत आनंद दारवटकर, त्याच्याशी तुम्ही डिस्कस करा. आणि जे महाराष्ट्राचा अध्यक्ष अशोक गायकवाड आहे, मी सरचिटणीस आहे, सगळ्या सामाजिक संघटनेचे आम्ही पदाधिकारी आहेत, लीडर आहोत. तर ते का नाही तर मी अशोकला विचारू शकतो बापूला, माझं काय म्हणणं नाही. संजय गाडे आहे, अशोक गायकवाड आहे, टेक्सास गायकवाड आहेत, त्यानंतर दिलीप जगताप आहेत बहुजन समाज पक्षाचे.
म्हणजे सगळ्या सर्व
संघटना एकत्र येऊन हा आम्ही मागणी करतोय, परंतु आमची मागणी कलेक्टर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतो.
हां,
यासाठी काय करायचं MAT ठरवलं ना, मी एकटा.
म्हणजे आता फक्त तुम्ही तिथीनुसार
आमची मागणी ती आहे ना दादा, तारखेनुसार करावा.
तारखेनुसार
तारीख तर झालेली आहे, हा कार्यक्रम रद्द करावा आणि पुढच्या वर्षी तारखेनुसार करावा.
तारीख तर झालेली आहे, म्हणजे पुढच्या वर्षीच्या नियोजनासाठी हे.
कसंही करा, आता तर रद्द करा, तिथे करू नका.
आणि केलं नाही त्यांना तर
मग आम्ही आंदोलन करणार की परत.
पण आंदोलनाचं स्वरूप तर सांगा ना, काय करणार ते.
दादा, मी जोपर्यंत सगळ्यांची मिटिंग घेत नाही तोपर्यंत तुम्हाला कसं निर्णय
पण तुम्ही अगोदर आंदोलन केले, त्याच्यावरती तुम्हाला त्यांचं म्हणणं काय आहे?
मग आता ज्या
आंदोलन करणार. आम्ही भगवान बुद्धाचं नाव घेतो, भगवान बुद्धाची आम्हाला भूमिका मान्य आहे.
हां
शांततेमध्ये आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आत्मक्लेश आंदोलन करणार. ज्या वेळेला शिवाजी महाराजांचा शिवप्रताप दिन तारखेनुसार न करता तिथे करत असतील प्रतापगडावर रविवारी, त्या दिवशी आम्ही साजरा करणार.
हां
त्याच वेळेला
आत्मक्लेश आंदोलन, हा, म्हणजे ही आंदोलनाचं स्वरूप काहीतरी तुमच्या स्पष्ट.
करणार आम्ही.
हां, नाहीतर कार्यकर्ते म्हणते ते बरोबर आहे, पेटून घेणार.
भले ते आमचे 10 माणसं असतील, 25 असतील, 5 असतील.